दक्षिण सोलापूरच्या भावी आमदारकीसाठी सोमनाथ वैद्य यांनी बाळूमामांचे घेतले आशीर्वाद. बेलाटी येथील बाळूमामा मंदिरात मंदिराचे मुख्य विश्वस्त श्रीराम पाटील यांच्या समवेत सोमनाथ वैद्य यांनी बाळूमामांचे दर्शन घेऊन दक्षिण सोलापूरच्या भावी आमदारकीसाठी आशीर्वाद घेतला. तसेच श्रीराम मामा यांच्या आदेशानुसार दर्शनाला येणाऱ्या भाविकांच्या वास्तव्यासाठी एक खोली बांधकामासाठी सोमनाथ वैद्य यांनी सढळ हाताने मदत केली आहे. आपण बाळूमामा यांचे अतिशय कट्टर भक्त असून बाळूमामा मंदिर संस्थान बांधकामासाठी मदत करून मला फार मोठे समाधान लाभले आहे, असे वैद्य यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यापूर्वी सोमनाथ वैद्य यांनी श्रावण महिन्यानिमित्त दक्षिण सोलापूर ग्रामीण भागातील दहापेक्षा जास्त महादेव मंदिर व धनगर समाजाचे दैवत संत महात्मे यांच्या मंदिरात भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करून सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद घेतला आहे. बावीस तारखेला भंडारी मैदान, जुळे सोलापूर येथे सोलापुरातील सर्वात मोठी दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करून हिंदू धर्मातील रूढी परंपरा ताकदीने जोपासण्याचे कार्य केले आहे. तसेच येत्या सव्वीस तारखेला सहा दिवसीय अतिरुद्र स्वाहाकार यज्ञ बसवारूढ मठ आयोजनासाठी वैद्य यांनी मदत केली आहे. या प्रसंगी बाळूमामा मंदिर येथे पंचक्रोशीतील भाविक उपस्थित होते. खंडोबा हे आपले कुलदैवत असून संत महात्मे आणि कर्मयोगी यांची सिद्धस्थाने यांचा विकास करणे हाच माझा आगामी काळातील संकल्प असल्याचे सोमनाथ वैद्य यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. सर्वसामान्य जनतेने मला ताकद दिली तर मी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाच्या चौफेर विकास करून दाखवेन आणि सर्व समाजाची सेवा करेन, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.